महाराष्ट्रात काही भागात 15 तारखेपासून जबरदस्त पाऊस होणार आहे. तर आता पुढील सिच्युएशन मी तुम्हाला सांगतो नेमकी काय राहील. शेतकरी सध्या दुविधा मनस्थितीत आहे की धूळ पेरणी करायची का? तर हे वर्ष धूळ पेरणीचं नाही आहे, सर्वप्रथम लक्षात घ्या. त्याच्यामागे विविध कारणं ते तुम्हाला सुद्धा माहिती आहे बऱ्याचशा गोष्टी. तर आता 6 तारखेपासून, आजची 5 जून 2025, आता 6 जूनपासून वातावरण कसं राहील? तर पश्चिम किनारपट्टीच्या भागात लगतच्या जिल्ह्यात हलक्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे 6 तारखेला, 7 तारखेला. त्यानंतर 8 तारखेला आपल्याला विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात, उत्तर महाराष्ट्रात बऱ्याचशा भागात आपल्याला हलका ते मध्यम पाऊस पाहायला मिळेल. बघा, हलका ते मध्यम, ठीक आहे. हा पाऊस विखुरलेल्या स्वरूपाचा राहील, कारण मोठी सिस्टम नाही याच्यासोबत, त्याच्यामुळं हा पाऊस विखुरलेल्या स्वरूपाचा राहील. ठीक आहे, कुठे पडेल कुठे पडणार नाही. त्यानंतर बघा, 9 तारखेला आपल्याला विदर्भात जसं भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळच्या काही भागात पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर मराठवाड्यात नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, बीडचा पूर्व भाग आणि धाराशिव या भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. तसेच बीडमध्ये सुद्धा 9 तारीख. त्यानंतर 10 तारखेला आपल्याला परत विदर्भात, मी प्रत्यक्ष जे भेटले शेतकरी त्यांना मी खूप दिवसापासून सांगत आहे की पुढचा जो टप्पा आहे हा विदर्भात जास्त पाऊस राहणार आहे. तर 10 तारखेला विदर्भात आपल्याला गोंदिया, गडचिरोली, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, यवतमाळचा काही भाग, वर्धा, अमरावती असा पाऊस पाहायला मिळेल. मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी थोडा जास्त आणि मराठवाड्यात कमी, म्हणजे जसं की नांदेड, लातूर, बीड, परभणी, धाराशिव, सोलापूर या भागात आपल्याला कमी पाऊस पाहायला मिळेल तुलनेत विदर्भाच्या. त्यानंतर 11 तारखेला आपल्याला विदर्भात पाऊस पाहायला मिळेल. विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाऊस राहील. हा पाऊस थोडा कुठे कमी कुठे जास्त अशा प्रकारचा पाऊस राहील. त्यानंतर 13 तारखेपासून आपल्याला विदर्भापासून मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. बघा, आजची आहे 5 तारीख, आपण गोष्ट सांगतोय 13 तारखेची, म्हणजे 13 तारखेचे सॅटेलाईट इमेज आपल्याला काय सांगते की विदर्भात 13 तारखेच्या पुढं मुसळधार पाऊस, म्हणजे जसं की चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ या भागात मुसळधार पाऊस बऱ्याचशा क्षेत्रात होण्याची शक्यता आहे आणि उत्तर विदर्भात विशेषतः. पण 13, 14, 15, 16, 17, 18 जो पाऊस होणार आहे याच्यासाठी अपडेटेड एक 7 तारखेला, म्हणजे आजची 5 तारीख आहे, 7 तारखेला हवामान अंदाज देऊ, म्हणजे याच्यात आणखी क्लिअरिटी येते, म्हणजे मॉडेल अपडेट होतात आणि स्पष्ट आपल्याला समजते की नेमका कुठे किती पाऊस होणार आहे. तर आता राहिला पेरणीचा विषय. तर आपल्या पेरण्या 13, 14, 15, 16, 17, 18 जो पाऊस पडणार आहे त्याच्या भरोशावर बऱ्याच ठिकाणच्या विदर्भाच्या पेरण्या होऊ शकतात. ज्याची तयारी आहे ज्यांनी 10 तारखेपर्यंत म्हणजे जर का कोणाला वाटत आहे की मी जो पुढचा हवामान अंदाज देणार तर त्याच्या भरोश्यावर जर पेरण्या केल्या तर पेरण्या जमणार, ठीक आहे, विदर्भातल्या, विदर्भ हां, तर त्यासाठी आपण 7-8 तारखेला हवामान अंदाज देणार आहोत. पण तयारी जी आहे ही 12-13 तारखेपर्यंतची ठेवा लागणार आहे. पण त्याही दरम्यान जसं मी सुरुवातीला 6 तारखेपासून सुरुवात केली तर कुठे ना कुठे लोकल सिस्टम बनून हा पाऊस येतच राहील. परंतु 13 तारखेपासून जी सिस्टम बनणार आहे याला बंगालच्या उपसागराचा सपोर्ट आहे, म्हणून आपल्याला बऱ्याच मोठ्या क्षेत्रात आणि चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे या वेळेस. ठीक आहे, काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये करा, टाका, कारण शेतकऱ्यांचे मॅसेज फोन येतात काही ठिकाणी. जसं मग हिंगोली जिल्ह्यातील एक तालुका सांगितलं तिथे बिलकुलच पाऊस पडला नाही, मार्च मेमध्ये सुद्धा पडला नाही. तिथे ऊसाचा प्रश्न आहे, ऊसाचा पाणी द्यायसाठी अर्धा तास विहिरीवर पाणी आणि अर्धा तास बोरवर पाणी अशी परिस्थिती त्या तालुक्यात आहे. बघा, एवढा सगळा मे महिन्यात पाऊस पडून सुद्धा असे काही ठिकाणं आहे, तर त्यासाठी मी सेपरेट हवामान अंदाज देईल. धन्यवाद.